बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मंत्री धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. धनंजय मुंडेंची मंत्रिमंडळामधनं हकालपट्टी करावी अशी सर्वपक्षीय मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे या प्रकरणात धनंजय मुंडेंचा पाय आणखी खोलात जाण्याची शक्यता आहे. पाहूयात या संदर्भातला खास रिपोर्ट. म्होरक्याचा सूत्रधार Dhananjay Munde. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची सर्वपक्षीय मागणी. बीडमध्ये संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ एल्गार. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ बीडमध्ये सर्वपक्षीय एल्गार पुकारण्यात आलाय. सर्वपक्षीय नेत्यांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची थेट मागणी केली आहे. संभाजीराजे छत्रपतींनी तर थेट नाव घेऊन आक्रमक हल्लाबोल केलाय. सरपंच हत्या प्रकरणातील म्होरक्याचा सूत्रधार Dhananjay Munde आहे, मी नाव घेऊन बोलतो असं म्हणत संभाजीराजेंनी मुंडेंच्या हकालपट्टीची मागणी केली आहे. इतकंच नाही तर धनंजय मुंडेंना बीडचं पालकमंत्री करू नका, अन्यथा छत्रपती घराण्याला बीडचं पालकत्व स्वीकारावं लागेल असा थेट इशाराच संभाजीराजे छत्रपतींनी राज्य सरकारला दिलाय.
की हा जो मोरक्या आहे त्या मोरक्याचा आश्रय देता जो कोण आहे तो Dhananjay Munde. मी नाव घेऊन सांगतोय, नाव घेऊन कोट करून सांगतोय. छत्रपती केव्हा कोट करत नाही तरी मी कोट घेऊन सांगतो, तो आश्रयदाता धनंजय मुंडेला मंत्रीपद देऊ नका हे मी त्यावेळी सांगितलं होतं. पण मला माहित नाही त्याचा राजीनामा घेतील काय देतील, त्याला हकलपट्टी करतील. पण बीडच्या सगळ्या जनतेतल्या लोकांना मला हे सांगायचं आज, आणि ते सांगण्यासाठी मी इथं आलोय. आणि ते म्हणजे जर काय त्यांना पालकमंत्रीपद दिलं तर हा संभाजी छत्रपती छत्रपती घराणा बीडचं पालकत्व घेणार. आम्हाला दहशत चालत नाही.
मी सभागृहातही बोललो होतो आणि आजही बोलतोय, आका बिका काय नाही. आकाचा बाप कोण आहे? कोण आहे? अजून जरा जोरात सांगा. एवढी जनता सांगते तरी आपण नाव नाही घेत. अहो, एवढ्या जनतेला माहिती आहे आकाचा बाप कोण आहे, तर त्याला मंत्रिमंडळात ठेवलाय कशाला? त्याला मंत्रिमंडळात पहिला हाकला.
Manoj Jarange पाटलांनी तर थेट मंत्र्यांच्या अटकेची मागणी केली आहे. मंत्र्यांना अटक करण्यासाठी राज्यपालांची परवानगी लागते, राज्यपाल तुमचेच आहेत, परवानगी घ्या आणि लगेच उचला अशी आक्रमक मागणी जरांगे पाटलांनी केली आहे.
जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडवून आणायचा असला तरी आम्हाला घडून येऊ द्यायचा नाही, हे प्रामाणिकपणानं सांगतो. तुम्ही सगळ्यांनी जावं, त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं, आम्ही 2 दिवसात 3 दिवसात सगळे पकडणार आहेत. आणि जर ज्या नेत्यानं, मंत्र्यानं, आमदारांना त्यांना पळून लावलंय त्याचंही कुटुंब उचलून आत टाका, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तो पळून गेलेला घरी येईल, त्यालाही मध्ये जाऊ द्या. काय त्याची परवानगी, अटक करायची परवानगी फक्त राज्यपालची तर लागते. विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते, एखाद्या मंत्र्याला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते. राज्यपाल तुमचाच आहे, त्या बिचाऱ्याला काही काम नाही, तेवढं काम तरी होईल. एका झटक्यात तुमचं बी आरडायचं कमी होऊन जाईल.
बीडमधल्या मोर्चाला सर्वपक्षीय नेते उपस्थित होते. संतोष देशमुखांच्या हत्येमागे वाल्मिक कराड असल्याचा आरोप आमदार संदीप क्षीरसागर सातत्यानं करतायत. वाल्मिक कराडला धनंजय मुंडेंचं संरक्षण असल्याचा थेट आरोप आमदार संदीप क्षीरसागर यांनी केलाय.
हे वाल्मिक अण्णाला संरक्षण हे जे आहे धनंजय मुंडे साहेबांचं आहे. माझी प्रमुखपणे मागणी आहे की एक मला बोलून द्या व्यवस्थित. एक तर ह्या केसमध्ये 302 मध्ये कट कारस्थानमध्ये त्याचं नाव आलं पाहिजे, वाल्मिक कराडला अटक झाली पाहिजे, ही केस अंडर ट्रायल चालली पाहिजे, ही फास्ट ट्रॅकवर चालतात म्हणून सरकारने जाहीर केलंय, तोपर्यंत धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा घेतला पाहिजे.
विरोधकच नव्हे तर सत्ताधारी पक्षातील आमदारांनीही या प्रकरणावरनं कारवाईची मागणी केली आहे. भाजपा आमदार Suresh Dhas पहिल्या दिवसापासून संतोष देशमुख हत्या प्रकरणात आक्रमक भूमिका घेऊन कारवाईची मागणी करतायत. बीडमध्ये ॲडॉल्फ हिटलर तयार झाला की काय असा सवाल करून Suresh Dhas यांनी धनंजय मुंडेंवर कारवाईची मागणी केली आहे.
वैशिष्ट्य आहे असे, खून करणारे बी ह्यांच्याच घरी पाणी भरतेत आणि ज्यांचं गेले ते बी ह्यांच्याच घरी पाणी भरतेत. हा नवीन परळीचा पॅटर्न पोरावं तुम्ही शिकून घ्या.
विरोधकांच्या खांद्याला खांदा लावून सत्ताधारी पक्षाचे नेतेही बीडमधल्या सर्वपक्षीय मोर्चात सहभागी झाले होते. तपास होत नाही तोवर अजितदादांनी धनंजय मुंडेंची हकालपट्टी करावी अशी मागणी नरेंद्र पाटलांनी केली आहे. तर वाल्मिक कराड असो किंवा इतर कुणीही त्यांना अटक करा अशी आग्रही मागणी आमदार अभिमन्यू पवार यांनी केली आहे.
Dhananjay Munde जोपर्यंत हा निकाल लागत नाही तोपर्यंत मंत्रिमंडळामधून अजितदादा पवारांनी त्यांना हाकलून काढलं पाहिजे. आणि ज्या अजितदादा पवारांनी त्या परिवाराला भेट दिली, एक माणुसकी म्हणून त्यांना खातं वाटप देणं गरजेचं नव्हतं, पण ते झालं.
लवकरात लवकर या मुख्य आरोपीला, जे कोणीही असतील, किती मोठे असतील, आणि कराड असतील, आणखी आणखी कोणी असतील, या सगळ्यांना अटक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि यांना अटक नाही झाली तर असा मोर्चा पुन्हा लातूरलाही होईल, पुन्हा बाजूरलाही होईल, हे आश्वासन तुम्हाला या निवेदन देतो.
मस्साजोग सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरनं मंत्री धनंजय मुंडेंचा पाय आणखी खोलात गेलाय. वाल्मिक कराड यांच्या जवळीकीवरून धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केले जात आहेत. आता थेट धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे. देशमुख हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडेंना मंत्रिपदावरनं पाय उतार व्हावं लागणार का हे पाहणं आता महत्वाचं आहे. योगेश खरे, zee 24 taas, Beed.